नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक एकवीसच्या माजी नगरसेविका आभाताई पांडे आहेत. ताई, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप नमस्कार.
ताई, आता आपण बघतोय की जवळपास दोन वर्ष पूर्ण होत आली, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहे, विधानसभा निवडणुका पण आता जवळ आहेत आणि सगळा कारभार जो आहे आयुक्तांच्या हातात गेला आहे. आणि आता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात, ते अजूनही तुम्हालाच जे आहे नगरसेवक मानतात. मग त्या सगळ्या समस्या सोडवत असताना त्यांच्याशी तुम्ही डील कसं करता आणि काय अडथळे येत आहेत आता?
सर्वात अगोदर तर सांगायचं म्हणजे की ज्याप्रमाणे माझं रुटीन एक नगरसेवक म्हणून पदावर जेव्हा होती तेव्हा होतं, त्याचप्रमाणे आजही माझं रुटीन तसंच आहे. विशेष म्हणजे सकाळी आठपासनं घरून निघते, प्रभागाचं एखादं राऊंड करून, दोन ऑफिसेस आहेत, जो दोन जनसंपर्क कार्यालय तसेच सांभाळते, ज्याप्रमाणे नगरसेवक होती तेव्हा पण आता पण कामसुद्धा तशीच करते आहे जे तेव्हा जशी करत होती तेव्हा. आ आताही दोन्ही ऑफिसेस माझे फुल असतात, तुम्ही कधीही येऊन बघू शकता. बाकीचे नगरसेवक तर सांगून देतात की आता आम्ही नगरसेवक नाही आहोत, पण माझ्याकडली जनता ही मानायला तयार नाही आहे की आभाताई आता नगरसेवक नाही आहेत. ही माझ्याकरता खूप मोठी गोष्ट आहे आणि म्हणून त्यांचा मान राखण्याकरता, त्यांचा सन्मान राखण्याकरता जेव्हा मी आपल्या जनसंपर्क कार्यालयात बसते आणि इच्छेतून बसते, बघा सेवा करण्याकरता इच्छा लागते. पद राहिलं तोपर्यंत आपण बसलो त्याला काही अर्थ नाही, ते तर कुणीही बसतं, पण पद नसल्यावर जर आपण जनतेची सेवा करतो तर ते अतिमहत्त्वाचं असतं. विशेष म्हणजे आता जे लोक आमच्याकडे येतात, पहिले असं होतं की आम्ही नगरसेवक असताना आमच्याकडे फंड असायचं, तर आम्ही लगेच आपल्या ठेकेदाराला किंवा अजून जेईला सांगून द्यायचो की बा आमची ती ती फाईल आहे, त्याच्यामधनं हे काम करून टाका, हे काका आले आहेत त्यांचं काम करून घ्या. आता तशी परिस्थिती नाही आहे, कारण आता आम्ही नगरसेवक नाही आहोत, परंतु प्रशासनाच्या माध्यमातून आपण खूप काही करू शकतो. मी दोन वर्ष झाली आहे, मी प्रत्येक आयुक्तांकडे जाऊन आपल्या प्रभागाकरता निधी आणते, मी खूप खूप कामं करते. झोनमध्ये काही चेंबर्सचे कामं असो, काही सिवर लाईनचे कामं असो, काही सिमेंट रोडचे कामं असो, आणि त्याचबरोबर मूलभूत सुखसुविधाच्या बरोबर जसं परवाच तुम्ही वर्तमानपत्रात वाचलं असेल की आमच्याकडलं एक झोन नंबर सहाच्या अंतर्गत येणारा दाजी डिस्पेन्सरी म्हणून महानगरपालिकेची ती डिस्पेन्सरी आहे, तिथे मागील दोन महिन्यापासून डॉक्टर नव्हतं. मी तिथे धाड टाकली, कमिशनरला लगेच मी तिथे त्यांना निवेदन दिलं की हे काय सुरू आहे बोंगड कारभार तुमचा nagpur महानगरपालिकेचं, आम्ही नगरसेवक नाही आहे म्हणून तुमची भीती बंद झालेली आहे असं व्हायला नको, कारण शेवटी जनते जनता जी टॅक्स भरते त्याला तशी सुविधा मिळाली पाहिजे, हे गरजेचं आहे. तर मी त्यांना ते निवेदन जाऊन दिलं की असं असं मागील दोन महिन्यापासनं डॉक्टर नाही आहे तिथे. लगेच माझी कंप्लेंट झाल्यावर स्टिंग ऑपरेशन केल्यावर लगेच तिथे डॉक्टर रुजू झाले. कमीत कमी जर जनप्रतिनिधी थोडंसं संवेदनशील असलं तर त्याचा फायदा जनतेला होतोच आणि असलंच पाहिजे संवेदनशील, असं माझं मत आहे. कारण माझ्या प्रभागाच्या जनतेने जेव्हा माझ्याबरोबर पार्टी नव्हती, कारण मी जेव्हा दोन हजार सतराची महानगरपालिकेची निवडणूक लढली तेव्हा मी अपक्ष लढली आणि पूर्ण शहरातनं एकशे पंचावन्न सीटांमध्ये मी एकटी अपक्ष निवडणूक लढून मी जिंकून आली. आणि एक महिला असून, लोक महिला महिला म्हणतात, परंतु मी महिला असून एकमेव अपक्ष नगरसेविकेचा ताज मला माझ्या प्रभागाच्या जनतेने घातला. तर माझं कर्तव्य बनते, कारण त्यांनी माझी पार्टी बघितली नाही, माझं चिन्ह बघितलं नाही, काही बघितलं नाही आणि मला निवडून दिलं. म्हणून मला असं वाटते पद असो की नसो, मी चोवीस तास माझ्या जनतेमध्ये असली पाहिजे आणि तसं राहण्याचा मी प्रयत्नसुद्धा करते.
आणि त्याचीच पाचपावती म्हणजे अजूनही जनता तुमच्यावर इतकी विश्वास करते तुमच्या इथे. पण ताई तरीही कुठेतरी जेव्हा आपल्याकडे अधिकार असतं, पद असतं, आता तुम्ही नगरसेविका जर असेल तर तुम्ही एका तुमच्या याच्यावर अधिकाराने पटकन काम होऊन जातं, पण आता तसं होत नाही, तर थोडा तरी फरक कुठेतरी जाणवतो का?
नाही, ठीक आहे, पहिले सरळ मार्गाने जा जावं लागत होतं, आता थोडंसं वळून जावं लागत आहे.
वळून जावं लागतं.
थोडीशी वेळ मर्यादा थोडीशी जास्त लागते कामांकरता, पण कामं मी करू शकते आणि मी करत आहे, याचं मला समाधान आहे.
ताई
पण निवडणुका लांबणीवर जाऊ नयेत हा माझा म्हणजे, कारण असे नगरसेवक nagpur शहरात फार कमी आहेत जे आतासुद्धा काम करत आहेत. तर जिथे काम करत नाही आहेत ना तिथल्या जनतेला अतोनात त्रास आहे. ति
नक्कीच ताई, कारण इतिहासात मला वाटतं पहिल्यांदाच असं होतंय की प्रशासक राज इतका काळ जो आहे राहिलेला आहे, कुठेतरी याचा नागरिकां याच्यामुळे नागरिकांचाही खोळंबा उडतो, कुठेतरी माजी नगरसेवकांना याचा प्रचंड त्रास होतो, तर या सगळ्याला जबाबदार कोण असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता ते न्याय न्यायालयामध्ये प्रलंबित आहे म्हणून त्याच्यावर भाष्य करणं, आपण न्यायालयापेक्षा मोठे नाही आहोत, तर न्यायालयामध्ये जे डिसिजन होईल त्याप्रमाणे पुढचे निर्णय होतील निवडणुकीबद्दल.
हम्म. हम्म. काय निर्णय होतील? ताई, सध्या परिस्थितीमध्ये तुमच्या प्रभागात मोठी समस्या कोणती आहे?
नाही बघा, माझ्या प्रभागात एक अंग्रेजांच्या काळातली एक सीवर लाईन आहे जी पस्तीस फूट खोल आहे आणि तिथून वस्त्यांमधून येणारी जी मलवाहिका आहे ती त्या मेन लाईनला जोडलेली आहे जी अंग्रेजांच्या काळात टाकलेली आहे.
अरे बापरे. हम्म. हम्म.
आता ती जी सीवर लाईन आहे ती पूर्ण जागोजागी डॅमेज झालेली आहे.
हम्म.
म्हणजे जवळपास मध्य nagpurचा खूप का सारा भाग आणि पूर्व नागपूरचा भाग हा पूर्ण बाधित होणार आहे. जर त्याच्यावर कुणीही लक्ष दिलं नाही तर त्या खूप मोठी परिस्थिती, दुर्घटना काहीही होऊ शकते. म्हणून इथले जे जनप्रतिनिधी आहेत, आमदार असो, खासदार साहेब असो, त्यांनी या सीवर लाईनकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
ताई, आत्ता आपण जर पाहिलं म्हणजे आत्ता तुम्ही साहजिक आहे जनतेसाठी तुम्ही अजूनही तुम्ही तळमळीने काम करता. आत्ता तुमच्या पदासमोर माजी लागलं असं तरीही तुम्ही सातत्याने त्यांच्यासाठी कार्यरत आहात. पण जेव्हा तुमचा कार्यकाळ होता त्या कार्यकाळात तुम्ही जे काही कामं केली आहेत ते महत्त्वाची कामं कोणती, म्हणजे आपण म्हणतो ना की हे काम मी केलं तर रिमार्केबल असेल बा माझ्या प्रभागासाठी, तसं काम आणि त्या कामांवर जे काही कामं केले त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
बघा, मला समाधान म्हणजे खूप समाधान आहे या बाबतीचा, कारण माझ्या प्रभागात चार नगरसेवक होते. दोन भाजपाचे होते सत्ताधारी, त्यावेळेस त्यांची सत्ता होती महानगरपालिकेत, आणि एक काँग्रेसचा होता आणि मी एक एकटी अपक्ष होती. परंतु सर्वात जास्त कामं मी करू शकली याचं मला खूप अभिमान पण आहे आणि खूप समाधान पण आहे. बघा, आम्ही राजकीय जीवनात असून स्वाभिमानाने जगत आहोत आणि अभिमान अशा करता व्हायला पाहिजे, कारण सोबतचे जे लोक आहोत त्यांच्या समोर आपण जास्त काम करत आहोत तर शेवटी तो अभिमानाचा विषय आहे. परंतु तो अभिमान मी मी कामांमध्ये नाही येऊ दिला, जनतेच्या संपर्कामध्ये तो अभिमान नाही येऊ दिला, कारण जनता, मी पहिलेच सांगितलं, आमची आपली मायबाप आहे. तर मी तुम्हाला सांगत आहे की माझ्या प्रभागात जेवढे उद्यान आहेत ते उद्यान मी डेव्हलप केले. माझ्या प्रभागात दहनघाट आहे, तो दहनघाट मी डेव्हलप केला. म्हणजे तिथे लिटरली जिथे आपण प्रेत जाळतो तिथे गड्डे होते मोठे मोठे, ते गड्ढे पूर्ण बुजवून आणि पूर्ण हाऊसमध्ये तो विषय उचलून एक ते सगळं पूर्ण करण्यात आलं. त्याच्यानंतर आमच्याकडे खैरीपुरामध्ये एक वाचनालय आहे, तिथे सगळे स्लमचे मुलं येऊन अभ्यास करतात. त्या मुलांचं सिलेक्शन सेंट्रल गव्हर्मेंट, स्टेट गव्हर्मेंटमध्ये झालेलं आहे, पोलीस प्रशासनात ते लोक गेलेले आहेत. एक वेळा मी फिरता फिरता प्रभागात त्या वाचनालयात सुद्धा गेले आणि मला असं वाटलं की अरे इथे मुलं जे आहेत ते खूप खूप म्हणजे खूप मेहनतीने अभ्यास करत आहेत आणि एकाग्रता, प्रामाणिकता त्यांच्यामध्ये मला दिसू लागली. मग मला असं वाटलं नाही, मी यांच्याकरता मी काहीतरी करेल. तिथे काय होतं की पाणी गळत होतं, ते बिचारे जिथे अभ्यास करायचे त्यांना बरोबर टेबल चेअर नव्हते, तिथे लॅट्रिन बाथरूम नव्हतं. मग मी पूर्ण पंचवीस लाख लावून त्या वाचनालयाचा कायाकल्प केला.
तर आज आपण आभाताईंशी जी आहे चर्चा केली. खरंच आभाताई शब्दातून नाही तर त्यांच्या कार्यातून जे आहे छाप सोडतात आणि तेच ताईंच्या कार्याची पाचपावती आहे की नागरिक अजूनही त्यांच्यावर विश्वास ठेवतात, विश्वासाने त्यांच्याकडे जातात. खरं तर एक महिला म्हणून एक प्रेरणादायी असं ताईंचं व्यक्तिमत्व आहे, कारण ताईंनी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण केलेला आहे. पदासमोर माजी लागलं असतं तरी सातत्याने ते कार्यरत आहे. एका फोन कॉलवर ते सगळं करतात. प्रभागात दोन दोन जनसंपर्क कार्यालय ताईंनी हे केले. दिवसभर मला वाटतं ताई तुमचा दिवस जो आहे बिझीच राहत असेल पूर्णपणे. आणि इतकं सगळं असताना एक महिला म्हणून पुढे जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे सध्याच्या याच्यामध्ये. ती मेंटॅलिटी, ती म्हणजे मेंटली स्ट्रॉंग असणं, मग ते मेंटली असो फिजिकली असो, सगळ्याच गोष्टीतून ती मेंटॅलिटी घेऊन आपण पुढे जाणं आणि त्यांच्या प्रभागासाठी जे काही त्यांनी कार्य केलेले आहे, बऱ्याच गोष्टी, बऱ्याच अनेक मुद्द्यांवर जे आहे त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. आणि त्या याच्यावर मला वाटतं कार्य पण सुरू आहे आता तुमच्या त्या गटर लाईनच्या वगैरे ज्या काही समस्या आहे. खरंच ताईंचा जो प्रवास होता, ताईंचं जे कार्य आहे खरंच प्रेरणादायी आहे आणि ताईंच्या याच कार्यासाठी ताईंचं खूप खूप कौतुक आणि ताई तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशाच तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.